माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंह जी यांना वांद्रे पूर्व विधानसभा काँग्रेस पक्षतर्फे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मुंबई भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया रचणारे प्रख्यात अर्थतज्ञ दिवंगत माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग जी यांचे दुःखद निधन 26 डिसेंबर 2024 रोजी झाले असून त्यांच्या स्मरणार्थ वांद्रे पूर्व विधानसभा काँग्रेस पक्षाच्या वतीने सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता वांद्रे पूर्व विधानसभा काँग्रेस पक्ष कार्यालय, अहमद झकारिया हॉल, खेरवाडी रोड, वांद्रे पूर्व, मुंबई येथे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. देशाचे माजी पंतप्रधान, अर्थतज्ञ ज्यांनी देशाच्या सर्वसमावेशक प्रगतीसाठी मोठे योगदान दिले, अशा स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंग यांना बांद्रा पूर्व विधानसभा काँग्रेस पक्षतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी प्रामुख्याने माजी खासदार हुसेन दलवाई, सेवादल जिल्हा अध्यक्ष विनोद गुप्ता, सेवादल जिल्हा महिला अध्यक्षा बेबी, ब्लॉक अध्यक्ष अमित भिलवारा, भूपेंद्रसिंग दायमा, मुन्ना जयस्वाल, संजय सिंह, जितेंद्र दायमा, परेश गाला, राकेश रजक, असलम शेख, चंद्रभान चावला, राजेश मेवाती, बबन भोळे, श्रवण झा, राजेंद्र बावडेकर, दीपक साळुंके, राजेंद्र झा, अन्नू सरोज, अब्दुल कदीर शेख, श्रद्धांजली कार्यक्रमचे आयोजक रमेश पवार, समन्वयक वांद्रे पूर्व विधानसभा काँग्रेस पार्टी चे असंख्य कार्यकर्ता यांच्यासह इतर सन्माननीय नागरिक उपस्थित होते.